श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 73, परमपूज्य बेलसरे बाबा यांच्या पुस्तकामधून संतांनी सांगितलेल्या कथा. परोपकार व कृतज्ञता. एकदा ईश्वराने सर्व सद्गुणांना मेजवानी दिली. स्वर्गातील एका मोठ्या सभागृहामध्ये सर्व सद्गुण जमले. सर्व लहान मोठे सद्गुण अगदी मजेत, आनंदाने व मोकळेपणाने खातपीत होते. बहुतेक सर्वजण एकमेकांशी पुराणे परिचित होते. इतकेच नव्हे तर काहींचे एकमेकांशी निकटचे नाते होते. सद्गुणांमध्ये आपसात चाललेले प्रसन्न संभाषण पाहून ईश्वर देखील मोठा प्रसन्न झाला. इतक्यात दोन सुंदर स्त्री सद्गुणांकडे ईश्वराचे लक्ष गेले. त्यांची एकमेकींशी ओळख नव्हती. एकीचा सहवास दुसरीला फारसा आवडला नाही, म्हणून ईश्वराने त्यांच्यापैकी एकीचा हात धरला, तिला दुसरीच्या जवळ नेले आणि म्हणाला, परोपकार बाई, या कृतज्ञता बाई आहेत बरं का. दोघींना एकमेकींना पाहून आश्चर्य वाटले, कारण आयुष्यात त्या समोरासमोर कधी आल्याच नव्हत्या. पुढे आहे भक्ताचा स्वभाव. प्रल्हादाला त्याच्या शिक्षकाने ईश्वराचे नाम घेणे बंद करण्यास सांगितले. प्रल्हादाने ते मानले नाही. तेव्हा त्याचा शिक्षक रागवला आणि त्याने पेटलेल्या शरीराची एक कृत्या उत्पन्न तयार केली. त्या भयंकर राक्षसी शक्तीने प्रल्हादाच्या छातीवर आघात केला. प्रल्हादाला काही इजा झाली नाही. ती शक्ती त्याच्या बाबतीत लटकी पडली. अखेर ती शक्तीच असल्यामुळे त्या शिक्षकावरती उलटली. तेव्हा प्रल्हादाला वाईट वाटले व त्याने ईश्वराची करुणा भाकली. तो म्हणाला, सर्वव्यापी ईश्वरा, तू विश्वरूप आहेस, तू विश्वस्वामी आहेस. तू माझ्या शिक्षकाला क्षमा कर, त्याचे रक्षण कर. त्या प्रार्थनेने शिक्षकावरचे संकट टळले. पुढे आहे असा स्वामी असा दास. मारुती सीता शोध करून परत आला. सीतेची अवस्था ऐकून रामाचे अंतःकरण भरून आले. राम मारुतीला म्हणाला, हनुमंता, माझ्यावर तुझे केवढे उपकार आहेत. या उपकाराची फेड मी कधी करू शकणार नाही. रामाचे बोलणे ऐकून मारुती संकोचला आणि म्हणाला, रामा, तू माझा स्वामी आहेस. अरे, माकडाची कमाल म्हणजे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारणे. तो मी माकड एवढा समुद्र उल्लंघन करून गेलो, लंका जाळली, रावणाची बाग उजाड केली. रामा, यात माझा प्रताप नाही, ही सारी तुझी दिव्य शक्ती आहे. ज्याच्यावर तुझी कृपा होते त्याला जीवनात अशक्य काही नाही, पण जीवाला तुझी भक्ती अशक्य असते. ते निर्व्याज प्रेम तेवढे मला दे. रामासारखा कृतज्ञ मालक आणि हनुमंतासारखा कर्तेपणाचा अभिमान नसणारा सेवक दोघेही धन्य आहेत.
पुढे आहे भक्ताला कालाचे बंधन नाही. राजा बली महान व्यक्तिमत्व असलेला पूज्य पुरुष होता. विष्णूने वामन रूप घेतले आणि बलीला पाताळात लोटले. त्याची मनस्थिती कशी आहे हे पाहण्यास विष्णू नारदाला म्हणाला, नारदा, एकदा बलीला भेटून ये. त्याप्रमाणे नारद बलीकडे गेले. बलीने त्यांचे स्वागत केले व येण्याचे कारण विचारले. नारद म्हणाले, तू राज्यभ्रष्ट झालास, तुझे सर्व गमावले, आता तू कसा राहतोस हे प्रत्यक्ष पाहावे म्हणून मी आलो. आपली अवस्था सांगताना बली म्हणाला, नारदा, मी खरोखर समाधानी आहे, कारण जीवनामध्ये कोणतीही वस्तू स्थिर नाही, कोणतीही घटना निश्चित नाही. काळ सर्वांवर स्वामित्व गाजवतो. काळाचे अद्भुत रहस्य ओळखून मी कोणत्याही अवस्थेचे फार सुखदुःख करीत नाही. काळ देतो व तोच हरण करतो. भविष्याच्या पोटात काय असते कोणास ठाऊक. म्हणून मी देह काळाच्या स्वाधीन करून मनाने स्वरूप चिंतन करतो. मला कालाचे बंधन नाही. पुढे आहे सर्वात मोठे आश्चर्य. सरोवराच्या काठाशी भीम, अर्जुन, नकुल व सहदेव मरून पडलेले होते. त्यांचा शोध करीत धर्मराज आला. समोर एक यक्ष उभा होता. त्याने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचे धर्मराजाने कबूल केले. यक्षाने अनेक प्रश्न विचारले. धर्मराजाने त्यांची उत्तरे दिली. यक्षाचे समाधान झाले. त्याने अंतिम प्रश्न विचारला की या जगात सर्वात विलक्षण आश्चर्य कोणते? धर्मराजाने उत्तर दिले की रोज कितीतरी प्राणी आपल्यासमोर मृत्यू पावतात, परंतु उरलेले लोक आपल्या मृत्यूला सहज विसरतात. ते अमर होण्याची अपेक्षा करतात. याहून विलक्षण आश्चर्य ते कोणते? पुढे आहे शेवट गोड व्हावा. अँथेन्स शहरामध्ये सोलन नावाचा थोर पुरुष होऊन गेला. लिडियाचा समकालीन राजा अतिश्रीमंत होता. त्याने सोलनला आपल्याकडे बोलावले आणि गर्वाने आपली संपत्ती दाखवली. ती पाहून सोलन एवढंच म्हणाला, राजा, ज्याचा शेवट सुखामध्ये होतो तो खरा श्रीमंत समजावा. सोलनचे म्हणणे राजाला आवडले नाही, म्हणून राजाने अनादराने सोलनला निरोप दिला. कालांतराने त्या राजाने पर्शियाचा राजा सायरस याच्याशी युद्ध केले. त्यामध्ये तो हरला आणि कैद झाला. त्याच्या मुसक्या बांधून त्याला सायरस समोर आणले. सायरसने त्याला जिवंत जाळण्याचा हुकूम दिला. त्या प्रसंगी त्याला सोलनचे स्मरण झाले आणि सोलन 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 असे तो सारखे ओरडू लागला. त्याचा अर्थ काय असे सायरसने विचारले. तेव्हा त्याने सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून सायरसने त्याला जीवदान दिले.
पुढे आहे संसार ही धर्मशाळा. एक साधू आपल्या मस्तीमध्ये फिरत होता. असे फिरता फिरता तो राजवाड्यात घुसला आणि राजमहालात आराम करू लागला. तेवढ्यात राजा तेथे आला व त्याने साधूला विचारले, कोणाच्या परवानगीने तू येथे आलास? साधू म्हणाला, अरे धर्मशाळेत यायला कोणाची परवानगी लागते काय? राजा कडाडला, ही धर्मशाळा नाही, हा माझा महाल आहे. साधू बोलला, असं काय? तुझ्या आधी येथे कोण राहत होतं? राजा म्हणाला, माझे वडील. साधू बोलला, त्यांच्या आधी? राजा म्हणाला, त्यांचे वडील. ते ऐकून साधू म्हणाला, अरे ज्या घरामध्ये एक जातो दुसरा येतो, तो जातो आणि तिसरा येतो, ती धर्मशाळा नाही तर काय? राजा बरोबर समजला. त्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने वागू लागला. पुढे आहे चरित्र लेखन चालू आहे. एका ब्रह्मज्ञानी स्वामीचा एक प्रिय शिष्य होता. त्याला स्वामींचा बरीच वर्ष निकट सहवास घडला. त्यामुळे त्याच्यापाशी स्वामींच्या चरित्राची अगदी खात्रीची माहिती होती. स्वामींचे इतर शिष्य त्याला म्हणाले, अरे तू स्वामीजींच्या अगदी अंतरंगातील माणूस आहेस, तूच त्यांचे चरित्र लिहिण्यास अधिकारी आहेस, ते तू का लिहित नाहीस? शिष्याने उत्तर दिले की मी स्वामीजींचे चरित्र लिहिण्याचा प्रयत्न करीत आहे. ते ऐकून इतर शिष्य म्हणाले, मग ते केव्हा पूर्ण होईल? तेव्हा अंतरंग शिष्य बोलला, ते मला सांगता येत नाही, कारण ते मी कागदावर लिहित नाही. माझ्या स्वभावामध्ये ते अंकित करण्याची माझी धडपड चालू आहे. माझ्या चित्तामध्ये मी त्यांना साठवीत आहे. ते माझ्यामध्ये भरून जातील, त्या दिवशी चरित्र पूर्ण होईल. पुढे आहे ईश्वर दर्शनाची साधना. एक संसारी साधू होता. त्याच्याकडे एक खरा जिज्ञासू आला आणि म्हणाला, महाराज, आपल्याला ईश्वर दर्शन झाले आहे काय? साधू म्हणाला, ते मला माहीत नाही, पण ईश्वर माझ्या बरोबर असतो खरा. जिज्ञासू बोलला, आपण काय साधना करता? साधूने उत्तर दिले, भूक लागली की मी खातो, झोप आली की मी निजतो, स्नान झाले की मी पांडुरंगाची पूजा करतो, हीच माझी साधना. जिज्ञासू म्हणाला, अहो या गोष्टी तर सगळे करतात. त्यावर तो साधू ठसक्याने बोलला, नाही नाही, सगळे असे करीत नाहीत. कसे ते पहा. मी जेवतो तेव्हा पांडुरंग जेवतो, मी निजतो तेव्हा पांडुरंग विश्रांती घेतो, मी पूजा करतो तेव्हा हृदयस्थ ईश्वराला आळवतो. अशा प्रकारे ईश्वरा वाचून एक क्षणभर मी एकटा राहत नाही. यात त्याचे दर्शन होते का नाही ते तू पहा.
पुढे आहे भुकी भगवान श्रीकृष्ण. एकदा श्रीकृष्णाने नारदाला जेवायला बोलवले. गोष्टी बोलत जेवण चालू होते. श्रीकृष्ण अगदी थोडे जेवला हे नारदाच्या लक्षात आले. तेव्हा नारदाने विचारले, भगवंता, सगळ्या जगाला जेवायला घालणारा तू एवढे थोडे का जेवतोस? त्यावर श्रीकृष्ण म्हणाला, नारदा, जगात इतके लोक अर्धपोटी जगतात, मी पोटभर कसा जेवू सांग? शिवाय ज्यांना पोटभर अन्न मिळत नाही त्यांचे दुःख काय आहे हे कळायला मी अर्धपोटी राहायला नको का? पुढे आहे केवढा मोठा त्याग. एक नास्तिक माणूस होता. त्याचा एक आस्तिक व साधनी मित्र होता. एक दिवस नास्तिक आला आणि म्हणाला, मित्रा, तुझा त्याग खरोखर कौतुक करण्यासारखा आहे. जो ईश्वर नाही त्याच्यासाठी तू देहाचे सुख सहज सोडलेस, लौकिकाला बाजूला सारलेस, काय सांगावे? ते ऐकून आस्तिक मित्र हसला आणि म्हणाला, छे रे मित्रा, तू हे काय सांगतोस? तुझा त्याग माझ्या त्यागाहून अधिक मोठा आहे, कारण या अशाश्वत आणि अपूर्ण जगाला कवटाळून शाश्वत व पूर्ण विश्वस्वामी ईश्वरालाच तू सोडून दिले आहेस. पुढे आहे प्रियतमा प्रेयसी. मजनू एकदा लैलाच्या चिंतनात स्वस्थ बसला होता. एका माणसाने निरोप आणला की ईश्वर तुला भेटायला आला आहे. मजनूने जबाब दिला की जा त्याला सांग, लैला होऊन तू आलास तर माझी भेट होईल, नाही तर तुला भेटायला मला वेळ नाही. शिष्याचे आपल्या गुरुमाऊलीवर असे प्रेम पाहिजे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.